आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे जुन्नर तालुका आणि तेथील शिवनेरी किल्ला. आज एका मी खास व्यक्तीला तुम्हाला भेटवतीये, चला मग माझ्याबरोबर. नमस्ते स्वातीताई.
या सरप्राईज.
हो, अगदी आपल्या जुन्नर तालुक्यातलं जे तुमचे मसाले आहेत याचा आवाज अगदी आपल्या पुण्यापर्यंत आणि अख्ख्या महाराष्ट्रात येतोय आणि खास हे मसाले कसे बनतात, काय बनतात हे खास बघण्यासाठी मी आली आहे.
बापरे, तयारीच चालू आहे. मुंबईहून एका कस्टमरची ऑर्डर आली आहे. त्यांना साधारणतः सहा ते सात किलोचा मसाला हवा आहे.
हां हां.
आपण सर्व मसाले फ्रेश आणि स्वच्छतेची योग्य ती काळजी घेऊन बनवत असतो.
उन्हाळा म्हटलं की आपलं पहिलं काम असतं मसाले बनवणे आणि ते योग्य आणि किती छान बनले पाहिजे त्याच्यावर आपलं वर्षभराचं जेवण अवलंबून असतं. कोणताही पदार्थ म्हटलं की त्यातला रुचकरपणा जो असतो तो येतो मसाल्यांमुळे. आणि खास आपल्या जुन्नर तालुक्यातलं अतिशय कमी दिवसांमध्ये खूप प्रसिद्ध झालेले शिवनेरी मसाले यांना आज आपण खास भेट द्यायला आलेलो आहे. ताई, आपला प्लांट आणि हे मसाले कसे बनतात, काय बनतात याची मला सगळी माहिती हवी आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्ही तुमची ओळख आमच्या सर्वांसाठी करून द्या.
नमस्कार, मी स्वाती सोपान कबाडी, शिवनेरी मसाले उद्योगिक उद्योजिका आहे. माझा उद्योग साधारणतः सहा ते सात वर्षापासून चालू आहे, परंतु क्वालिटी आणि कुठल्याही प्रकारची भेसळ न करता स्वच्छतेची योग्य ती काळजी घेऊन आपण मसाले बनवलेले असतात, त्यामुळे मागणी चांगली असते.
आणि खूप नाव आपलं या मसाल्यांचं झालेलं आहे, म्हणूनच मी आपल्या सर्वांसाठी की तुम्हाला पण उत्तम क्वालिटी देण्यासाठी आपण हे सगळे मसाले आता पाहणार आहोत, प्रत्यक्ष प्रक्रिया कशी होते. ताई चला आपण आता आपला प्लांट पाहूया आणि तिथे प्रत्यक्ष कृती पाहूया.
चला चला
चला आपण
या ताई, हे बघा, आपल्याकडे हे सर्व प्रकारचे मसाले, पापड, कांदा लसूण मसाला, बिर्याणी मसाला, किचन किंग मसाला, वाळवणीचे सगळे पदार्थ.
हे सगळे पदार्थ आपण इथेच तयार करतो.
हो हो हो,
आधी आपण यांचा शॉप पाहूया.
या.
वा, असं भरगच्च हे दुकान आहे आणि सगळ्या प्रकारचे मसाले असतील आपण ते इथे पाहतोय. प्रत्येक गृहिणीला सगळ्यात महत्त्वाचे असतात ते मसाले. तर ताई खूपच छान इथे तुमचं सगळं हे शॉप आहे आणि इथे तुम्ही पाहताय अनेक कस्टमर आलेले आहेत. त्यांना जे आपण विचारूयात की त्यांना हे मसाले कसे वाटतात किंवा ते केव्हापासून हे घेतात. नमस्ते ताई, तर तुम्ही इथे काय घेण्यासाठी आले होतात आणि केव्हापासून तुम्ही घेता काय?
नमस्ते. आम्ही मसाले घेण्यासाठी आलेलो इथे. आम्ही आता दोन तीन वर्ष झाले मसाले त्यांच्याकडनं बरेचसे.
आणि काय विशेष क्वालिटी काय वाटते?
खूप छान आहे, क्वालिटी खूप छान आहे. आम्ही मुंबईवरून आले, घाटकोपरला राहतो, मी मुंबईवरून आलो न्यायला.
अरे वा,
खूप छान आहे क्वालिटी, खूप छान आहे मसाल्याची.
thank you. स्वातीताई, आता हे वर्षभर मसाल्यांचं चालतं, मग ते फक्त तुम्ही उन्हाळ्यात बनवता की हे वर्षभर प्रक्रिया चालू असते?
वर्षभर चालू असती. त्यासाठी आपण मिरच्या निवडून कुटून ठेवतो आणि जशी रिक्वायरमेंट येईल, समजा आपल्याला कांदामसाला बनवायचा आहे तर त्याचं प्रोसेसला जे मसाले लागतात, खडे मसाले, ते घ्यायचे आणि मिरच्यांच्या ऐवजी मिरचीची पावडर, कारण मिरच्याच कुटल्या जात नाहीत पावसाळ्यात वगैरे.
हां. हां, हां. हां, हां. हो, हो, हो.
फक्त जे काही चार दिवस मुसळधार पाऊस असतो तेवढ्यापुरता आपला डंका बंद असतो.
हं, हं.
बाकी एरवी कमी पाऊस असेल, बुरबुर असेल, बाहेर क्लायमेट जरी पावसाचा असेल तरी आपण बनवून देऊ शकतो ताजे ताजे.
हां, हां. आणि हे सगळ्या प्रकारचे म्हणजे आता godamasala असतो, कांदामसाला असतो, साधी पूड असते, उपवासाची पूड असते, म्हणजे सगळ्या प्रकारचे मसाले आपल्याकडे मिळतात.
हो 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 सर्व.
अ, त्यातल्या त्यात आता मी एक महिलाच आहे म्हणून विचारते की महिलांचा कल कोणता मसाला घेण्यासाठी जास्त असतो?
कांदामसाला हा काळा मसाला म्हणजे रेग्युलर आपला जुन्नरचा स्पेशल, म्हणजे रेग्युलर रस्सा भाजीसाठी, आणि तो काळा मसाला एक.
हां, आपल्या इकडचा. हं. हा एक. हां.
हां, आणि जे नॉनव्हेज खातात स्पेशल त्यांच्यासाठी हे चिकन आळणी किंवा चिकन सूपसाठी हा स्पेशल खलासणी म्हणून आहे. हे चार मसाले स्पेशल जास्त जातात.
खलास नाही. हं, हं.
नंतर पावभाजी, सांबर, किचन किंग, पुलाव स्पेशल godamasala.
हां. ते पण मसाले आहेत का आपल्याकडे?
हो हो, आपल्याकडे जवळपास तेवीस प्रकारचे मसाले आहेत. पावभाजी मसाला, सांबर मसाला, पुन्हा चहाचा मसाला आहे.
अरे वा. हं, हं.
चटण्या असतात. चटण्या आपण जास्त बनवून ठेवत नाही, जशी ऑर्डर येईल तशा फ्रेश बनवून देतो. तसे मसाले स्टॉकला असतात आपल्याकडे थोडेफार.
हां, हां, हां. मग कांदा लसूण मसाला जास्त जातो.
हो, खूप सगळ्यात जास्त.
ओके. आणि त- मी तर असं पण ऐकलंय तुम्ही अ, अनेक हॉटेलला वगैरे पण देता.
हो, देतो.
म्हणजे आपण अ, ज्या हॉटेलची खाण्याची स्तुती खूपदा ऐकत असतो, पण त्याच्या मागचं जो मसाला असतो तो बरेचदा ताईंचा असतो.
<chuckles>
तर ही खूप अ, छान गोष्ट आहे. आणि आता आपण मी तुमचा प्रवास एक दोन वर्षापासून पाहतीये, खूप स्ट्रगलनी ह्या करतायत आणि विशेष म्हणजे कबाडवाडीचे ह्या सरपंच देखील आहेत.
<chuckles>
तर एक उद्योजिका, अ, त्याचबरोबर अगदी अ, जो छोट्या प्रमाणात तुमचा आधी बिझनेस होता, आता बिझनेसची तुमची ही जी सक्सेस स्टोरी आहे ती थोडीशी आम्हाला सांगा, म्हणजे अनेक महिला यातून प्रेरणा घेऊ शकतील.
अगदी सुरुवातीला जेव्हा सुरुवात केली तेव्हा घरातल्या सगळ्यांचाच नकार होता की बाबा हे काय बनवती तू, हे कोण घेणार आहे, सगळेच बनवतात घरात.
हां. हं, हं.
परंतु आज इतक्या महिला गरजवंत आहेत की प्रत्येकीला वेळ नसतो. काहींना ऑफिससाठी सकाळीच बाहेर पडावं लागतं किंवा काहींना छोट्या क्वांटिटीत बनवायचं असतं तर ते तितकं बनवणं शक्य नसतं. काहींना बनवता येत नाही, नवीन असतात किंवा आता जुन्या पिढीतले विसरलेत पद्धती.
हं, हं. हो, हो. आत्ताच्या नवीन मुली तर नाहीच बनवत.
हां, नवीन पद्धती म्हणजे नवीन पद्धतीने बनवतात पण जुन्या पद्धती बऱ्यापैकी विसरले. तर मग मी म्हटलं की नाही, मी बनवणार आहे. घरातल्यांचा विरोध होता. सुरुवातीला आठ किलो मसाला बनवला आणि असं समजलं की आठ किलो मसाला जर नाही संपला तर आपण वर्षभर खाऊया.
हां. आपण घरी वापरायचा. हं.
आणि तो आठ किलो मसाला विशेष म्हणजे तीन दिवसातच संपला.
अरे वाह! हां, हं.
आणि मग <chuckles> परत सुरुवात केली. मग असे छोटे छोटे पन्नास ग्रॅमचे पॅकिंग केले, पण विकायचे कसे? मी सुरुवातीला भाजी बाजारात भाजी विकायची.
हां, हं.
एक आठ दहा वर्ष मी भाजी विकायची. पहाटे तीन वाजता उठायचं आणि रस्त्यावरती शेतकऱ्यांची भाजी विकायला यायची मार्केटमध्ये.
अरे वा.
मग ती भाजी घ्यायची, पेपरवाल्याच्या जवळ ठेवायची आणि पुन्हा घरी यायचं. घरातलं सगळं आवरायचं. आणि मिस्टर पण हार्डवेअरच्या दुकानात जॉबला होते. मग त्यांच्यासोबत जायचं, दिवसभर भाजी विकायची, संध्याकाळी येताना त्यांच्यासोबत घरी यायचं.
हं, हं.
परंतु काय व्हायचं, ते सगळं नाशवंत भाजीपाला म्हणजे जर उद्या मला कुठं जायचं असेल किंवा तब्येत बरी नसेल तरी पण ते जाणंच यायचं म्हणजे विक्रीसाठी.
हो. हं, हं. हां, हां.
आणि आपला राहिलेला माल म्हणजे आपलं प्रॉफिट असायचं, मग त्याच्यासाठी जायचंच असं असायचं.
हां, हां.
मग मी ठरवलं की बाबा जे व्यवसाय करायचा आहे आपल्याला तो नाशवंत नसला पाहिजे. म्हणजे आपण दोन महिन्यांनी जरी त्याच्याकडे डोकवलं तरी किमान आपली मुद्दल जागेवर राहिली पाहिजे.
हां, हां.
असं ठरवल्यानंतर मग मी मसाल्याचे पॅकेट केले आणि मधल्या काळात बाजारातलं जाणं सोडून दिलं होतं.
हां.
पण मग पुन्हा मसाले विक्रीसाठी, कारण त्याला मार्केटिंग शोधणं, हां, मग मी पुन्हा भाजी बाजारात जायला लागले.
शोधणं गरजेचं आहे.
आपलं परत बसायचं आणि ते पॅकिंग विकायचं. मग आवडलं.
म्हणजे अगदी अ, सुरुवात आठ किलोपासून, म्हणजे अगदी कमी भांडवलापासून तुम्ही सुरुवात केली आणि आज तुमचं एवढं साम्राज्य तुम्ही उभं केलेलं आहे.
हां हां.
एक अ, खास मसाल्यांसाठी आपल्या जुन्नर तालुक्यात खूप मोठी ओळख ताईंची आहे आणि त्यांचं जे कष्ट आहे, करण्याची जिद्द आहे, ती मला खूप पहिल्यापासूनच अ, जाणवायची. आणि एक अ, आपल्यासारखीच एखादी व्यक्ती आपल्याला जर वाटली तर ती लोकांसमोर खरं तर आली पाहिजे. अनेक अशा व्यक्ती असतात की त्यांना हे पुढे यायचं नसतं, दाखवायचं नसतं, पण मला वाटतं की ही जी सक्सेस स्टोरी आहे, अनेक अशा महिला आहेत की त्यांना आपण आदर्श आहात. आणि मला वाटतं खास खाण्याचं म्हणजे आपण म्हणतो जर आपण एखाद्याला जेवण दिलं किंवा अन्न दिलं तर तो प्रेमाचा एक मार्ग असतो किंवा त्याच्यातून आपल्याला चांगल्या गोष्टी इतरांपर्यंत देता येतात. आणि स्वयंपाकाचं रोजचं काम महिलांचं सुखकर करण्यासाठी त्यांनी हे मसाले निवडले. तर खूप छान ही तुमची मसाल्यांची स्टोरी असेल आणि तुमची स्टोरी असेल, अगदी मसालेदार मला वाटली.
<laughs>
आणि हे जे सक्सेस आहे ते आपण सगळेजण आता पाहतोय. तर अनेक महिलांसाठी तुम्ही आता सरपंच, मग ते काम आणि हे काम कसं याचं समन्वय साधता किंवा नियोजन कसं करता?
नाही होतो, त्रास होतो, परंतु महिला आहेत माझ्याकडे सात आठ कामाला.
हां हां.
मग काही महिला बनवलेलं पॅकिंग करतात, मी मसाल्याचं प्रमाण काढून देते.
हम्म हम्म.
मग बऱ्यापैकी काही महिला भाजतात, डंकावर कुटतात, चाळणी मारतात, मसाले पॅकिंग करतात.
हां हां.
कस्टमर आलेले कस्ट कस्टमर पण हँडलिंग करतात. मला बाहेर पण बघावं लागतं, ग्रामपंचायतीची पण भरपूर कामं असतात. मग ते काही हे काही ॲडजस्ट करावं लागतं, परंतु त्रास भरपूर होतो. आणि मसाला व्यवसायामुळंच माझं नाव लौकिक झालं आणि सरपंच पदासाठी मला गावकऱ्यांनी प्रोत्साहित केलं.
किती ही खूप छान गोष्ट आहे हा.
<laughs>
म्हणजे आपण इतरांना खूप चांगलं देत गेलो म्हणजे पूर्वी ह्या स्वतः काम नि- शोधण्यासाठी किंवा आपण काहीतरी केलं पाहिजे बाबा याच्यासाठी बाहेर पडत होत्या. अगदी बाजारामध्ये मसाल्याची विक्री करणारे तर आज खूप मोठ्या उद्योजिका म्हणून ज्यावेळेस हा सगळा तुम्ही प्रवास पाहता, आता मला तर म्हणजे लोकांना सक्सेस दिसत असतं, यश दिसत असतं, पण त्याच्या मागचे कष्ट दिसत नाही. तर तुम्ही तर कष्ट सुद्धा एवढे करताय, त्यामुळं आज हे सगळं नावलौकिक तुम्हाला मिळतोय.
बरोबर आहे.
तर तुम्हाला खास भेटून खूप छान वाटलं. आपण इथली जी प्रोसेस आहे ती मला पाहण्याची खूप इच्छा आहे की नेमके मसाले तयार होतात कसे, आपण जे मसाले खातो ते नेमके तयार कसे होतात, हे सुद्धा आपल्या अनेक महिलांना असं वाटत असतं. आपण ते पाहावं आणि नेमके कसे तयार होतात मसाले ते आता आपण पाहूयात. चला तर आपण डंकाकडे जाऊया.
जाऊया, चला.
उन्हाळ्याचं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं काम म्हणजे मसाला तयार करणे. वर्षभर आपण ज्या मसाल्यातून आपले रोजचे पदार्थ बनवत असतो तर ते कसे बनवले जातात, त्याची प्रक्रिया काय असते, काहींना माहिती आहे, काहींना अजूनही माहीत नाहीये, काही जण त्यासाठी अगदी नवीनच आहेत. तर आपण पाहतोय हे सगळे हे खडा मसाला आहेत ना ताई, हे सगळे खडा मसाला की आपल्या भारतीय प्रत्येक व्यंजनांमध्ये अतिशय चवदार जर एखादा पदार्थ करायचा असेल तर या मसाले आपले एकत्रित असणं खूप गरजेचं असतं.
हो.
आणि ते त्याचं तुम्ही पाहताय इथे एक विशिष्ट प्रमाणातच कोणतंही कमी जास्त झालं तर चव बदलते. तर इथे अगदी हे हळकुंड असेल म्हणजे हळदीचा वापर अगदी नुसते पावडर न घेता इथे अख्खं हळकुंड घेतलेलं आहे. हिंग आहे, हे तमालपत्र, दालचिनी, लवंग, दगडफूल, खस, जिरे, शहाजिरे, बडीशेप असेल, मिरी, हे सगळे जे पदार्थ आहेत, मसाले आहेत, हे आता याची प्रक्रिया काय असते याच्या पुढे?
हे सगळं पहिलं हिंग तळायचं, हळकुंड तळायचं, धने भाजायचे.
हां.
हे सगळे तीन म्हणजे शहाजिरं, जिरं, बडीशेप आणि खसखस हे कोरडंच भाजून घ्यायचं अगोदर.
हम्म हम्म.
त्यानंतर हिंग, हळकुंड तळून घ्यायचं. त्या राहिलेल्या तेलात धने भाजायचे आणि मग हे बाकीचे सर्व मसाले कोरडेच भाजून घ्यायचे. पुन्हा तेलाचा थोडासा अंश लागला तरी चालतो, कारण हे भा पटकन जळतात.
हां हां.
हे जिरं, शहाजिरं, बडीशेप हे पटकन जळतात, म्हणून हे सुरुवातीलाच आपण भाजून घ्यायचे असतात.
फक्त भाजून घ्यायचे. ओके. तर आता प्रत्यक्षात मसाला कसा तयार केला जातो याची आपण प्रक्रिया पाहतोय. सुरुवातीला ही मिरची भाजून घेतली जाते. ताई, ही पूर्ण बेडगी मिरची का कसं आहे?
बेडगी, काश्मीरी आणि लवंगी तीन तीन प्रकारच्या मिरच्या मिक्स आहेत, ज्याने भाजीला रंग चांगला येतो आणि चव पण चांगली येते.
हां, म्हणजे अशा तीन प्रकारचे मिरच्या. हां.
हे जे आपलं चांगल्या रुचकर जेवणाचं जे सिक्रेट आहे ते खरं तर आज आपल्याला इथे कळतंय.
हो, म्हणजे दुसरा कुठलाही प्रकारचा मसाला, एक मसाला वापरला तर दुसऱ्या कुठल्याही प्रकारचा मसाला वापरण्याची गरज नाही.
हम्म.
आता तुम्ही बघताय तीन ते चार प्रकारच्या मिरच्या आहेत, धने आहेत, अठ्ठावीस प्रकारचे खडे मसाले आहेत. एवढं सर्व वापरून आपण एकच रोजच्या रेग्युलर भाजीसाठी मसाला बनवत असतो.
हम्म, हम्म. हां, हां. तर भाजून घेतल्यामुळं एक नाही का मिरचीचा ओलसरपणा जात असेल ना,
ओलसरपणा कमी होतो.
आणि मला वाटतं त्यामुळं टिकत असेल मसाला.
हो हो.
यामध्ये सुरुवातीला आपण तेलामध्ये हळकुंड आणि हिंग हा तळून घेतोय. यामध्ये पुढे एक एक जिन्नस यामध्ये घातले जातात आणि तयार होतो आपला शिवनेरी मसाला. तर आता हे जे सगळे मसाले आहेत तर या हिंग आणि हळदमध्ये हे मिक्स केले जाणार. एक विशिष्ट प्रकारे ते भाजले जातात. एक जो आपल्या मसाल्यांना रुचकरपणा येतो तो या प्रक्रियेमुळे खरं तर येत असणार. मसाला म्हटलं की त्याचा उत्तम रंग हवा, तेवढीच चांगली चव हवी आणि ही जर आपल्या मसाल्यांमध्ये हवी असेल तर या ही जी बारकाईने केलेली प्रक्रिया आहे अशा प्रकारे करायला.
हा मसाला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता आपण हा डंकात कुटणार आहोत. आपल्या मसाल्याची खासियतच ही आहे की आपण सर्व मसाले डंकावर कुटतो, ज्याने मसाल्याला उत्कृष्ट चव येतेच येते, परंतु तो टिकतो पण चांगला, कुठल्याही प्रकारची जाळी किंवा किडा लागत नाही.
तर हा मस्त असा परतून घेतलेला हा आपला पूर्ण मसाला आहे आणि आता हा तयार होतोय. तर हा व्यवस्थित भाजलेला मसाला आपण या डंकामध्ये आता घालणार आहोत आणि विशिष्ट प्रकारे हा आपला मस्त असा शिवनेरी मसाला तयार होणार आहे. ही पूर्ण प्रक्रिया ही तयार करण्याची असते आणि त्यातूनच एक उत्तम चांगला मसाला हा तयार होत असतो. तर याच्यापासून अनेक मसाले आपण तयार करतो, पण जो मुख्याची जी प्रोसेस आहे ती अशा प्रकारे असते. डंक आणि त्याच्यातून घरगुती तयार केलेला हा मसाला खास आपल्यासाठी आपण घेऊन येत आहोत.
खरंच ताई, आज खूप वेळात वेळ काढून मला कसे मसाले तयार केले जातात ती प्रक्रिया दाखवली तुम्ही. तुमचं खरंच बिझी शेड्यूल असतं, पण आज तरीही आता दोन वर्षापासून तर आपण मसाले इथून मी घेतीये, पण त्याची चव एवढी छान आहे, पण कसे बनतात ही खूप उत्सुकता होती. आज तुम्ही मला ती खूप छान पद्धतीने दाखवली, त्यासाठी तुमच्या अगदी मनापासून आभारी आहे.
हे माझ्याकडून तुमच्यासाठी स्पेशल मसाल्याचं गिफ्ट.
अरे वा,
तुम्हाला देखील ऑर्डर करायची असेल तर नक्की सांगा. भारतभर कुरिअर सुविधा उपलब्ध आहे. त्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन पासष्ट अकरा पासष्ट. Thank you.
खूप खूप धन्यवाद ताई.
Thank you.
आता मी तर ना हे सगळे मसाले पुण्याला घेऊन चाललेली आहे. तुम्हालाही ऑर्डर करायची असेल तर नक्की करा आणि आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्या खाण्यामध्ये शिवनेरी मसाल्यांचा अवलंब करा. धन्यवाद.
Thank you.
खूप खूप धन्यवाद ताई.
Thank you. पुन्हा या.
तर आज आपण आलो होतो खास शिवनेरी मसाले कसे बनतात हे पाहण्यासाठी. असे छान छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी नक्की येईल. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.